तुमचं सरकार असताना त्यांना घरचा देतात, तुम्ही त्यांच्याच विरोधात आंदोलन करता.
अधिकारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना घाबरवतायत आणि म्हणून मुलुंडची जनता संतापली आहे. आणि उद्धव ठाकरे जे धारावीचे त्यांचे टक्के मोजण्यासाठी रस्त्यावर उतरू शकतात, तर किरीट सोमय्या मुलुंडच्या लोकांसाठी रस्त्यावर निश्चित उतरणार.
स्वतः
पार्टीने मला जबाबदारी दिली आहे, या जनतेने आमच्यावर विश्वास व्यक्त केला आहे. घोटाळा ठाकरे सरकारने केला आहे, त्याचा हिशोब व्हायलाच हवा.
स्वतःच्या सरकार विरोधात आंदोलन करायला.
विरोध विरोध उद्धव ठाकरे सरकारचा आहे. उद्धव ठाकरेंनी पैसे मोजले आहेत. वीस हजार कोटी किती काय रेट द्यायचा, कसा द्यायचा, या सगळ्यात वर जो एलओआय इश्यू झाला तो मार्च दोन हजार बावीस मध्ये झाला आहे. वर्क ऑर्डर मार्च दोन हजार बावीस मध्ये निघाली आहे. म्हणून उद्धव ठाकरेंचा हिशोब घेण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी हिंमत आणखीन थोडी दाखवावी असं आवाहन करतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.